सर, मला एक प्रश्न पडला होता. सर्वजण हार्दिक शुभेच्छा देतात, तर हार्दिक शब्द कसा तयार झाला?
बघा विद्यार्थी मित्रांनो, आता या मुलीने प्रश्न विचारला की सर, हार्दिक शुभेच्छा दिल्या जातात, तर मग हार्दिक शब्द कसा तयार झाला? लक्ष द्या, हृदय हा शब्द आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये हृदय म्हटल्या जातंय. हृदय नसून ते काय आहे? हृदय आहे. मग या हृदय शब्दामध्ये हृद हा मूळ शब्द आहे. जेव्हा या हृद शब्दाला संस्कृत इक प्रत्यय जोडल्या जातं, तेव्हा पहिल्या अक्षरामध्ये, पहिल्या अक्षरातील स्वरामध्ये वाढ होते, म्हणजे ह चा हा होतो. आणि हा जो रस्वई आहे हा द मध्ये जातो, म्हणजे द ला पहिली वेलांटी येते, हरदी. आणि हा जो रू आहे तो या ठिकाणी रफारात जातो आणि शब्द तयार होतो हार्दिक. म्हणजे हार्दिक शुभेच्छा देत असताना दला पहिली वेलांटी द्या. आलंय का लक्षात?